31 डिसेंबर 2024 रोजी नाशिक जिल्ह्यात शांन्ति रक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्रातर्फे नवीन वर्षाचं स्वागत दूध वाटून साजरं करण्यात आलं. त्यावेळी नाशिक जिल्हा अध्यक्ष रमेश गिरी एच गोसावी आणि नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा संगीता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सातपूर महानगरपालिकेच्या माजी सभापती आणि नगरसेविका मनपा नाशिक माधुरी गणेश बोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर तसेच माजी सैनिक मनोज अहिरे आणि दिव्य मराठीचे प्रतिनिधी देशमुख, शान्ति रक्षक कल्याण संस्थानचे नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्षा ज्योती भोसले, नाशिक जिल्हा महिला सचिव सुनीता जाधव, नाशिक शहर उपाध्यक्ष अजय पगारे आणि सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे यांचा शान्ति रक्षक कल्याण संस्थानने प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष यांनी नाशिक जिल्ह्याचे टीमचे आभार मानले.
आज या ठिकाणी शांती कल्याण संस्थेने खूप छान एक उपक्रम राबवलेला आहे. दूध पिओ आणि दारू हटाओ हा खूप छान म्हणजे इतका छान कार्यक्रम यांनी राबवलेला आहे. या मावशी आहेत, या ताई आहेत, यांनी खूप म्हणजे आणि ते सर आहेत, त्यांनी म्हणजे एवढा छान उपक्रम राबवलेला आहे. कारण की ही आजच्या काळामध्ये खूप गरज आहे. कारण की आजच्या काळात गरज म्हटली म्हणजे खूप घरं हे दारूमुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. कारण की आज आम्ही प्रभागात फिरतो म्हणजे सांगायचं म्हणजे 1000 रुपये रोज कमवलं ना, 500 रुपये दारू घालता, 500 रुपये घरात देतात. खूप परिस्थिती वाईट झालेली आहे. या परिस्थितीला बदलवण्यासाठी या संस्थेने खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. कारण की ही ज्या संस्थेने हे काम केलेले आहे, कारण की या संस्थेने पूर्ण हे म्हणजे महाराष्ट्रात ही कामं तर चालू केले ना की प्रत्येक ठिकाणी जाऊन एरिया वाईज जाऊन की दारू सोडून दूध घ्या, हा तर प्रतिसाद म्हणजे लोकांमध्ये पोहोचवला की खूप छान प्रतिसाद आहे. कारण की लोकांना याची खूप गरज आहे, आजकालच्या पिढीला खूप गरज आहे. नवीन वर्षाची सुरुवात ज्यांनी केली, कारण की सुरुवात करायलाच पाहिजे, कारण की दारूमुळे आपल्या लोकांचे खूप घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. कारण की लहान लहान मुलं असतात की आम्ही प्रभागात फिरताना आम्हाला कळतं की दारू पितात ते लोक, ते महिला आमच्याकडे येतात जे धुणं भांड्या करतात, ते म्हणतात ताई आमचे धुणं भांड्यांवरच चालू आहे काम, की आमचं नवरे जे कमवतात जे दारूमध्ये संध्याकाळी पिऊन घरी येतात, तर आम्हाला काहीच त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं म्हणे. कारण की दारू कधीतरी बंद व्हायला पाहिजे, हीच माझं सगळ्यांना महाराष्ट्रात पूर्ण लोकांना सांगणं आहे. कारण की दारू बंद झाली तर आपला महाराष्ट्र खूप सुखी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.